नमस्कार, Students Corner या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत. M H T B Ed C E टीचं प्रॉपर कोचिंग आपल्या चॅनलवरती दिलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये समान आकृती संबंध यांच्यामधील भाग आपण शिकणार आहोत. तर लक्षात घ्या, यासारखे प्रश्न मोठ्या प्रमाणावरती परीक्षेला विचारले जातात. तर याच्यामध्ये पहिली आकृती असे तर हिचं निरीक्षण करायचं आहे, दुसऱ्या आकृतीजवळ कसा संबंध असतो, अशाच प्रकारे दिलेल्या आकृतीचा दुसऱ्या आकृतीप्रमाणे संबंध पर्यायामधून अचूक आकृती तुम्हाला निवडायची असते. अशा प्रकारचे प्रश्न वारंवार विचारले जातात. चला तर वेळ न घालवता कोचिंगला, मोफत कोचिंगला सुरुवात करूया. पाहू शकता की एक वर्तुळ देण्यात आलेला आहे आणि त्याचा संबंध दुसऱ्या वर्तुळामध्ये आहे आणि अशाच प्रकारे ही आकृती दिलेली आहे. याचप्रमाणे इथे कुठली आकृती येईल असा प्रश्न इथे विचारलेला आहे. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच पहिल्या वर्तुळाचा दुसऱ्या वर्तुळाची संबंध काय आहे. एक तर लक्षात घ्या, पहिल्यामध्ये जे अर्धवर्तुळ आहे, वर्तुळाचा चौथा भाग आहे तो रिकामा आहे आणि तो समोरच्या भागामध्ये घेण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी हा भाग आहे तो पूर्ण लक्षात घ्या की तो डार्क करण्यात आलेला आहे. अशा प्रकारचं याची रचना आहे. तर याच्याचप्रमाणे या आकृतीला आपण तसंच करूया, समोरच्या ठिकाणी घेऊन त्याला चौकोन जो आहे आतमध्ये तो तुम्हाला काय करायचा आहे, डार्क करायचा आहे. मग अशी आकृती जी तयार झालेली आहे तर ही मुळातच नाही आहे, डायरेक्शन डाव्या बाजूला आहे, ही उजव्या बाजूला आहे, ही नाही. ऑप्शन क्रमांक क आपल्याला पाहायला मिळतोय की समोर आलेला आहे आणि त्यात तो जो चौकट आहे ती डार्क करण्यात आलेली आहे. ड ऑप्शन नाही. तर पहिल्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे आकृती क्रमांक क. यानंतर लक्षात घ्या, दुसऱ्या प्रकारचा इथे संबंध देण्यात आलेला आहे. जर पहिली आकृती इथे तुम्ही पाहू शकता आणि त्यानंतर दुसरी आकृती आणि त्याच्यानंतर लक्षात घ्या की ही आकृती आहे, त्याचप्रमाणे तिसरी आकृती कशी येईल. तर लक्षात घ्या की तुम्हाला पहिल्या आकृतीचा संबंध दुसऱ्या आकृतीशी जोडायचा आहे. तर याच्यामध्ये लक्षात घ्या की हा जो भाग आहे हा भाग तो आतमध्ये घेण्यात आलेला आहे. म्हणजेच लक्षात घ्या की पहिल्या आकृतीचा दुसरा संबंध म्हणजेच लक्षात घ्या येथे जो भाग आहे तो आतमध्ये घेण्यात आलेला आहे. अशा प्रकारचा संबंध येथे लावण्यात आलेला आहे. बघितलं तुम्ही की हा भाग जर आतमध्ये घेतला तर अशा प्रकारची आकृती तयार होईल. याचप्रमाणे जर आपण या भागाला जर फोल्ड केलं तर इथे मध्यरेषा येईल आणि त्याचबरोबर लक्षात घ्या की हा मोठा भाग आहे आणि तो भाग जर आपल्याला इथे घ्यायचा झाला तर इथे तो थोडा खाली जाईल, कारण का वरचा भाग मोठा आहे आणि नवीन अशा प्रकारची आकृती तयार होईल. तर ही जी आकृती आहे तर हे नाही आहे, हे सुद्धा नाही आहे. त्यानंतर लक्षात घ्या क आकृती आहे थोडीशी मिळते जुळते परंतु अचूक नाही आहे आणि त्यामुळे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. अशा प्रकारचा संबंध तुम्हाला पहिल्या आकृतीचा दुसऱ्या आकृतीजवळ लावायचा आहे. प्रश्न क्रमांक तीन पाहूया. जर इथे आकृती दिलेली आहे, दुसरी आकृती दिलेली आहे, तिसरी आकृती दिलेली आहे, येथे आकृती कोणती येणार? तर हा जो त्रिकोण आहे लक्षात घ्या, पहिल्या आकृतीमध्ये या त्रिकोणामध्ये हा चौकोन आहे म्हणजे तीन नंतर चार, याच्यानंतर हा सुद्धा चौकोन आहे आणि याच्यानंतर लक्षात घ्या हा चौकोन बाहेर आलेला आहे आणि याच्यामध्ये एक दोन तीन चार आणि पाच, तर हा पंचकोन आहे. म्हणजेच लक्षात घ्या की त्रिकोणात चौकोन आणि चौकोनात पंचकोन. आणि लक्षात घ्या की आता येथे काय दिलेलं आहे, एक दोन तीन चार म्हणजे चौकोनामध्ये पंचकोन, एक दोन तीन चार पाच, म्हणजेच लक्षात घ्या की चौकोनात पंचकोन देण्यात आलेला आहे म्हणजे चार आणि पाच. मग आपल्याला काय शोधायचं आहे की पुढे पाच आणि सहा अशा प्रकारे काय मिळते का, म्हणजेच लक्षात घ्या पाच काय असणार आहे, पंचकोन असणार आहे. लक्षात घ्या की पंचकोन इथे कुठला आहे का, तर इथे नाही आहे, इथे सुद्धा नाही आहे, इथे चौकोन आहे, एक दोन तीन चार आणि पाच, तर हा पंचकोन आहे आणि पंचकोनात सहा म्हणजे पंचकोनात षटकोन, एक दोन तीन चार पाच सहा. तर तुम्हाला अशा प्रकारचं लॉजिक लावून तुम्हाला उत्तरं कंप्लीट करायची असतात. याचबरोबर पुढचा महत्त्वाचा प्रश्न पाहू शकता की वर्तुळ देण्यात आलेला आहे, त्याच्यानंतर चौकोनात वर्तुळ आहे आणि त्याच्यानंतर त्रिकोण देण्यात आलेला आहे, तर पुढची आकृती कोणती असेल? पहिल्या आकृतीचं तुम्हाला काळजीपूर्वक निरीक्षण करायचं आहे. तर याच्यामध्ये पाहू शकता की वर्तुळामध्ये दोन आडव्या रेषा आहेत, त्यासुद्धा दुसऱ्या वर्तुळामध्ये आहेत आणि फक्त उभी रेषा आहे ती दुसऱ्या वर्तुळामध्ये नाही. आणि लक्षात घ्या बाजूला तुम्हाला चौकोन वर्तुळाच्या ठिकाणी आलेला पाहायला मिळेल. मग याचप्रमाणे पाहू शकता की ही जी आकृती आहे याच्यामध्ये लक्षात घ्या की त्रिकोणामधली उभी आकृती सर्वप्रथम उभी लाईन आहे ती गेली पाहिजे, त्यामुळे ह्या दोन आकृत्या बाद झाल्या आणि त्याच्यानंतर लक्षात घ्या की फक्त त्रिकोण येणार नाही आहे, तर जसा हा हे जे वर्तुळ आहे चौकोनात गेलं होतं तशाच प्रकारे लक्षात घ्या इथे तुम्हाला त्रिकोण हा चौकोनामध्ये असला पाहिजे. त्यामुळे चौकोनात वर्तुळ गेलं आणि उभी लाईन नष्ट झाली, तशाच प्रकारे त्रिकोण चौकोनात गेलं, उभी लाईन गेलेली आहे. तर याचबरोबर पुढची महत्त्वाची आकृती पाहू शकता की जर एक वर्तुळ देण्यात आलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन किरण आहेत आणि त्याच्यानंतर किरण हे पुढच्या आकृतीमध्ये त्याचं रूपांतर कसं झालेलं आहे, अशाच प्रकारे इथे सिम्बॉल दिलेला आहे, स्टार दिलेला आहे, लाईन आहेत आणि त्याच्या पुढे तुटक रेषा अशा देण्यात आलेल्या आहेत. मग याच्यानंतर कुठली आकृती येईल असा संबंध आपल्याला ओळखायचा आहे. पण पहिल्या आकृतीचा दुसऱ्या आकृतीची संबंध आपण पाहूया. या ठिकाणी पॉईंटच आहेत, डॉटच आहेत, दोन्ही बाजूला डॉट आहेत, त्यामुळे ते तसेच राहणार आहेत. आणि त्याच्यानंतर इथे त्रिकोण देण्यात आलेला आहे, तो त्रिकोण या आकृतीमधून गायब झालेला आहे आणि हे त्रिकोण उलटे केलेले आहेत. लक्षात घ्या, उलटे म्हणजे विरुद्ध दिशेला करण्यात आलेले आहेत. मग लक्षात घ्या, ही बाजू तर तशीच राहणार आहे, ही बाजू पण तशीच राहणार आहे आणि हे कसे करा, उलटे करा, सरळ करा, याची मांडणी अशीच राहणार आहे. आणि याच्यानंतर फक्त हा जो स्टार आहे लक्षात घ्या तो या आकृतीतून निघालेला असेल. मग अशी आकृती कोणती, दोन्ही बाजूला जसेच्या तसे, फक्त हा जो सिम्बॉल आहे तो निघालेला आहे. तर याच्यामध्ये ही आकृती करेक्ट आहे, कारण का ह्या रेषा उलट्या सुलट्या कशाही केल्या तशाच राहतात, डायरेक्शन मात्र आपल्याला बदलायची नाही, कारण का हे किरण त्याच बाजूला होते. इथे स्टार आतमध्ये असल्यामुळे हा ऑप्शन चुकीचा आहे, येथे पण स्टार दिसत आहे आणि लक्षात घ्या इथे स्टार गेलेला आहे पण ह्यांची डायरेक्शन अपोजिट साईडला गेली असल्यामुळे लक्षात घ्या या रेषा या अचूक उत्तरामध्ये येऊ शकत नाही आहे. त्यामुळे या पर्यायाचं अचूक उत्तर आहे लक्षात घ्या अ. प्रश्न क्रमांक पुढचा, जर येथे चौकोन देण्यात आलेला आहे आणि त्याच्याप्रमाणे दुसऱ्या आकृतीचा संबंध आणि तिसरी आकृती देण्यात आलेली आहे त्याच्याप्रमाणे चौथी आकृती कोणती हे आपल्याला ओळखायचं आहे. चला तर या संदर्भात माहिती घेऊया. पहिल्या आकृतीमध्ये लक्षात घ्या चौकोन आहेच, दुसऱ्या आकृतीमध्ये चौकोन आहे, उभ्या रेषा आहेत लक्षात घ्या आणि त्याच्यामध्ये हा त्रिकोण आहे आणि त्याच्यानंतर वर्तुळ आहे. ज्यावेळी थोडीशी डायरेक्शन या दिशेने सरकते, थोडीशी डायरेक्शन ज्यावेळी सरकते तेव्हा हा त्रिकोण आहे तो उलटा होतोय, म्हणजेच उलटी रचना त्याची केलेली आहे आणि त्याच्यानंतर सर्कल जे आहे ते पुढे जसंच्या तसं सरकलेलं आहे. मग हा जो पुढचा पुढची आकृती आहे याच्यामध्ये तुम्ही जर चौकोन ड्रॉ केलात तर लक्षात घ्या थोडंसं डायरेक्शन चेंज होणार आहे, थोडीशी क्रॉस या बाजूला तुम्हाला वळवायचे उजव्या बाजूला आणि त्याच्यामध्ये वळल्यानंतर ही रचना अशी होईल आणि त्याच्यामध्ये लक्षात घ्या हे जे हा जो उभा आयत आहे तो तुम्हाला लक्षात घ्या थोडासा उलटा करायचा आहे, उलटा म्हणजेच क्रॉस करायचा आहे. लक्षात घ्या हे जे त्रिकोण आहे ते खालच्या बाजूला आलेलं आहे, म्हणजेच लक्षात घ्या हे ह्या डायरेक्शनला आल्याचं पाहायला मिळेल आणि त्याच्यानंतर ती ते तो आयत आहे किंवा लक्षात घ्या की तो तुम्हाला डार्क करायचा आहे आणि त्याच्यानंतर हा जो प्लस आयकॉन आहे तो तुम्हाला पुढे आल्याचं पाहायला मिळेल. याचप्रमाणे आकृती तुम्हाला शोधायची आहे. लक्षात घ्या आकृती अ बरोबर आहे, ही आकृती चुकलेली आहे, ही सुद्धा चुकलेली आहे. लक्षात घ्या ही बरोबर आहे पण याचा जो वरचा चौकोन असेल किंवा आयत असेल, वरचा जो आयत असेल तो तुम्हाला डार्क झालेला पाहिजे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी सुद्धा चुकलेली आहे, ऑप्शन क्रमांक अ बरोबर आहे.
तर याच्यामध्ये पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे, बघू शकता चौकोनामध्ये आहे, एक उभा किरण आहे आणि किरणाच्या बाजूला वर्तुळ आहे आणि याची डायरेक्शन डायरेक्ट बदललेली आहे. जी डायरेक्शन बदलली ती उजव्या बाजूला बदलली. पुढच्या आकृतीमध्ये लक्षात घ्या, फक्त जो हे वर्तुळ आहे ते तुम्हाला कसं करण्यात आलेलं आहे, डार्क करण्यात आलेलं आहे आणि वन टाईम. त्यामुळे लक्षात घ्या ही जी डायरेक्शन आहे ती आपल्याला फिरवायची आहे, त्यामुळे ही डायरेक्शन उभी होईल आणि त्याच्या पुढे हा जो किरण आहे तो तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि ज्या ठिकाणी लक्षात घ्या की ज्या ठिकाणी तुम्हाला हा त्रिकोण आहे तो त्रिकोण देखील तुम्हाला कसा दिसेल, हा उभा झाल्यामुळे हा त्रिकोण देखील तुम्हाला क्रॉस झाल्याचा पाहायला मिळेल. आणि लक्षात घ्या हा त्रिकोण काय करायचा आपल्याला, जसं सर्कल डार्क झालं त्याच प्रकारे डार्क करायचा आहे. तर हा सहसंबंध लावून आकृतीमध्ये चेक करा. पहिली आकृती बरोबर वाटते पण हा जो त्रिकोण आहे तो या बाजूला राहणार नाही आहे, तो जाईल पलीकडच्या बाजूला, त्यामुळे ही आकृती चुकलेली आहे. दुसरी आकृती बरोबर आहे, तिसरी आकृती बरोबर वाटते परंतु हा त्रिकोणची डायरेक्शन ही आहे ती फिरलेली आहे. पाया एका बाजूला नाही आहे, हा जो आहे तो लक्षात घ्या वरचा भाग आहे, त्यामुळे ड देखील चुकलेला आहे. ऑप्शन क्रमांक ब बरोबर आहे. याच्यामध्ये लक्षात घ्या जर त्रिकोण नेण्यात आलेला आहे, पहा व्यवस्थित, याच्यामध्ये हा जो त्रिकोण आहे तो उलटा त्रिकोण आहे आणि लक्षात घ्या याची डायरेक्शन आहे ती अशी फिरवण्यात आलेली आहे. हे हा जो क्रम आहे तो फिरलेला आहे आणि याच्यानंतर हा बाण आहे तो या दिशेला गेला आणि हा त्रिकोण उभा झालेला आहे. याच्याप्रमाणे ह्याला पण आपल्याला लक्षात घ्या हा त्रिकोण आहे तो खालच्या बाजूला गेला आहे. तर आता ह्याला सुद्धा डायरेक्शननी फिरवायचं आहे. याच्याप्रमाणे जर डायरेक्शननी फिरवलं तर आपल्याला हा त्रिकोण असा होईल. आणि याचप्रमाणे लक्षात घ्या याच्यामध्ये एक महत्त्वाची बाब आहे की हा जो त्रिकोण आहे कुठल्या दिशेला आहे, वरती कर्णाच्या दिशेला आहे. त्याचप्रमाणे ह्याची रचना अशा प्रकारे होईल. यामुळे करेक्ट आन्सर आहे लक्षात घ्या अ. याचप्रमाणे पाहू शकता की पुढची महत्त्वाची आकृती आहे, तर याच्यामध्ये एक त्रिकोण आहे आणि त्याच्या बाजूला एक लक्षात घ्या की याच्यामध्ये वर वर्तुळ आहे ते डार्क केलेलं आहे आणि त्याच्या अपोजिट डायरेक्शनला हा जो लक्षात घ्या की किरण आहे तो गेलेला आहे आणि तो इकडे पुन्हा हा जो ही जी डायरेक्शन आहे हे वर्तुळ वरती गेलेलं आहे आणि पुन्हा खालच्या बाजूने डायरेक्शनने बदललेला आहे. तर याचप्रमाणे याची डायरेक्शन अशा प्रकारे आपण ग्राह्य धरूया आणि या प दुसऱ्या आकृतीमध्ये तिला या डायरेक्शनमध्ये आपण घेतलं पाहिजे. तर या डायरेक्शनमध्ये घेतल्यानंतर लक्षात घ्या की सर्वप्रथम अशी रचना याची होईल आणि बाजूला जो वर्तुळ आहे ते या ठिकाणी येईल आणि त्याच्यानंतर हा जो किरण आहे तो आपल्याला या ठिकाणी आल्याचा पाहायला मिळेल. आपण पहिले अशी आकृती शोधूया की किरण वर आहे, लक्षात घ्या ही एकच आकृती आपल्याला पाहायला मिळते आणि या ठिकाणी पहिल्या आकृतीमध्ये च त्रिकोण असेल तर चौकोन आहे आणि याच्यामध्ये आता काय असेल, पहिल्या आकृतीमध्ये त्रिकोण आहे तर दुसऱ्या आकृतीमध्ये काय असणार आहे, चौकोन असणार आहे. तर आपली ही आकृती तयार झालेली आहे. याचप्रमाणे ही अचूक आकृती आहे. तर ही इथे त्रिकोण असल्यामुळे ही आकृती बाद होणार आहे, इथे देखील त्रिकोण आहे त्यामुळे बाद होणार आहे. आणि इथे महत्त्वाची बाब म्हणजेच लक्षात घ्या की येथे वर्तुळ हे जे आहे तरी या बाजूला नको आहे, याची डायरेक्शन इकडे इथे हे वर्तुळ असलं पाहिजे. याचप्रमाणे लक्षात घ्या की पुढील आकृती पाहूया. तर याच्यामध्ये आर शेप दिलेली आहे. तर आर शेप जे आहे तर याचा संबंध या आकृतीजवळ ओळखायचा आहे. याचप्रमाणे आपल्याला लक्षात घ्या या आकृतीसारखी दुसरी आकृती शोधायची आहे. तर लक्षात घ्या इथे आपल्याला कळेल की ही जी आरची आकृती आहे ती मिरर इमेज तुम्हाला पाहायला मिळेल. तर लक्षात घ्या हा भाग आहे तो फक्त इकडे आलेला आहे आणि बाकी तुम्हाला ही मिरर इमेज म्हणजेच आरशातील प्रतिमा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मग याची आकृती अशीच राहणार आहे, सर्वप्रथम त्याचा शेप तसंच राहणार आहे. आणि याच्यामध्ये लक्षात घ्या की हे जे दोन भाग आहेत या ठिकाणी दोन सर्कल केले आहेत, जसा हा भाग इकडचा भाग इकडे आला त्याचप्रमाणे हा भाग आहे तो इकडे आपल्याला पाहायला मिळेल. मग अशी आकृती तुम्हाला पाहायला मिळेल. ही आकृती चुकीची आहे, ऑप्शन क्रमांक अ पण चुकलेला आहे कारण का हा मिरर इमेजमध्ये थोडं खाली सरकणार नाही आहे. त्याचप्रमाणे ही लाईन देखील मधली आडवी असल्यामुळे तीस चौ तिसरी आकृती आहे चुकीची आहे, चौथी आकृती बरोबर आहे. तर आरशातील प्रतिमा देखील तुम्हाला यामध्ये पाहता येणार आहे. तर अशा प्रकारची तुम्हाला आकृत्या विविध पाहता येतील आणि त्यावरील प्रश्नांची उत्तरं तर्क लावून तुम्हाला करायची आहेत, प्रश्नांची उत्तरे शोधायची आहेत. पुढचा महत्त्वाचा प्रश्न पाहू शकता की याच्यामध्ये एक त्रिकोण देण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये आकृती तयार झालेली आहे. तुम्ही काळजीपूर्वक निरीक्षण करा, त्याचप्रमाणे ही आकृती कशी तयार होईल. तर हा जो त्रिकोण आहे लक्षात घ्या, हाच त्रिकोण तुम्हाला पुढच्या आकृतीमध्ये पाहायला मिळेल. हा त्रिकोण आहे मुळात हा त्रिकोण इथे दिलेला आहे आणि त्याचबरोबर अजून एक त्रिकोण या संदर्भातला ड्रॉ केलेला आहे. बाकी याच्यामध्ये काय नवीन केलेलं नाही आहे. बघू शकता की इथे जर अजून एक त्रिकोण ड्रॉ झाला तर तुम्हाला आकृती तशी पाहायला मिळेल. मग अशाच प्रकारे त्यालाच लागून अजून एक आपल्याला आकृती ड्रॉ करायची आहे. ही आपली तयार झाली पुढची आकृती, याच्यामध्ये पुढचा भाग तुम्हाला दोन्हीही पाहायला मिळेल. मग पहिला ऑप्शन चुकलेला आहे, दुसरा ऑप्शन बरोबर आहे. ही लाईन आहे ती आडवी लाईनमध्ये नको यायला पाहिजे, उभी सरळच हवे. आणि शेवटचा ऑप्शन देखील यासाठी चुकीचा आहे, त्यामुळे अचूक उत्तर आहे ब. तर अशा प्रकारे तुम्हाला अनेक आकृत्या दिल्या जातील. पहिल्या आकृतीचा दुसऱ्या आकृतीजवळ जसा संबंध आहे तशाच प्रकारे तिसऱ्या आकृतीचा संबंध लावणारी आकृती पर्यायमधून ओळखायची असते.
पुढचा ऑप्शन जो आहे तो तुम्ही पाहू शकता. लक्षात घ्या की जर आकृती क्रमांक दिलेले आहे, याच्यामध्ये चौकोन आहे, दोन उभ्या रेषा देण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये स्टार आहे. आणि त्याच्यानंतर दुसरी आकृती पहा व्यवस्थित, ही आकृती आडवी करण्यात आली डायरेक्ट, त्याच्यामध्ये दोन रेषा वरती गेल्या खाली गेल्या, मधला स्टार आहे तो याच्यामध्ये नाही. तर अशा प्रकारे याची रचना आहे. मग सर्वप्रथम हा जो त्रिकोण आहे त्याला आपण आडवं करूया डायरेक्ट, तर हा त्रिकोण असा होईल. त्याच्यानंतर लक्षात घ्या त्रिकोण असल्यानंतर लक्षात घ्या की त्यातील रेषा मात्र जशाच्या तशा राहिल्या, वरती एक रेषा होती आणि खाली एक रेषा होती आणि त्याच्यानंतर मधला वर्तुळ आहे ते आपण यातून काढून टाकणार आहोत. तर या आकृतीची मिळती जुळती आकृती आकृती क्रमांक एक नाही आहे, कारण का क्रॉस केलेला आहे, याच्यामध्ये पूर्ण उलटी आकृती केलेली आहे. ऑप्शन क्रमांक बी पण चुकलं आहे, ऑप्शन क्रमांक सी पण चुकलेला आहे कारण का याच्यामध्ये सर्कल आहे आणि ऑप्शन क्रमांक डी आपली या आकृतीजवळ मिळती जुळती आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तारतम्य लावता येणार आहे आणि अचूक उत्तर शोधता येणार आहे. जास्त वेळ न घालवता या पहिल्याच आकृतीचा दुसऱ्या आकृतीची संबंध ओळखायचा आणि मगच तुम्हाला पर्यायांकडे बघायचं आहे. तर येथे लक्षात घ्या की आकृती येथे चौकोन देण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक असा कोन तयार केलेला आहे आणि दुसऱ्या आकृतीमध्ये हा कोन सरळ झालेला आहे आणि तिसऱ्या आकृतीमध्ये पुन्हा लक्षात घ्या हा कोन या बाजूला वळलेला आहे. तर हे डायरेक्शन अशा प्रकारे फिरत आहे. तर लक्षात घ्या याची रचना जर तुम्ही मिळती जुळती घेतली तर घड्याळ घड्याळाजवळ आहे. याच्यामध्ये लक्षात घ्या की येथे तीन वाजलेले आहेत, त्याच्यानंतर लक्षात घ्या येथे सहा वाजलेले आहेत, म्हणजेच लक्षात घ्या की नव्वद नव्वद अंशाचा कोन करून डायरेक्ट हे पुढे पुढे सरकत आहे. त्यामुळे तिसरा कोन आहे तो असा झालेला आहे आणि त्यामुळे चौथा कोन आहे तर या दोन्ही ज्या काट्या आहेत त्या एकमेकांवरती असतील, म्हणजेच हा जो चौकोन आहे तो असेल आणि दोन्ही दोन्ही काटे जे आहेत ते एकावरती असल्यामुळे ते अदृश्य राहणार आहेत. त्यामुळे लक्षात घ्या की येथे हा ऑप्शन आहे तो पहिलाच आहे, तो मग चुकलेला आहे. एक हा देखील ऑप्शन ऑलरेडी झालेला आहे, ही आकृती ऑलरेडी आलेली आहे, त्यामुळे करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक अ. याच्यामध्ये लक्षात घ्या की येथे रचना जी देण्यात आलेली आहे वर चौकोनामध्ये आहे, याच्यामध्ये चौ पहिला चौकोन दिला आहे तर याच्यामध्ये एक आडवी रेषा आहे, दुसऱ्या चौकोनामध्ये लक्षात घ्या आकृती दिलेली आहे आणि तिसरा चौकोन याच्याप्रमाणे चौथी आकृती शोधायची आहे. तर पहिला याच्यामध्ये तर्क लावला तर एक आडवी रेष असेल तर येथे एक उभी रेष काढण्यात आलेली आहे. तर लक्षात घ्या हा येथे तर्क आहे, लावायचा आहे, विचार करायचा आहे आणि याच्यामध्ये लक्षात घ्या उभ्या रेषा याच्यामध्ये किती देण्यात आलेल्या आहेत. तर याच्यामध्ये लक्षात घ्या आडवी तर एक देण्यात आलेली आहे, पण याच्यामध्ये आपण उभ्या रेषांचा विचार करायचा आहे. एक आणि दोन उभ्या रेषा काढलेल्या आहेत, त्यामुळे आडवी रेष एक चालणार नसून तर किती चालणार आहेत, दोन लागणार आहे. जशी याच्याप्रमाणे एक आडवी रेष होती, एक उभी जशी काढण्यात आली, तर याच्याचप्रमाणे जर उभ्या रेषा लक्षात घ्या याच्यामध्ये दोन असतील तर याच्यात आडव्या रेषा देखील दोन असल्या पाहिजेत. तर याप्रमा याप्रमाणे जी अचूक आकृती आहे, पहिली नाही आहे, दुसरी आहे, तिसरीसुद्धा नाही आहे आणि त्याच्यामध्ये चौथीसुद्धा नाही आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी हे बरोबर आहे. की विमानाच्या आकृतीप्रमाणे येथे एक आकृती दर्शवण्यात आलेली आहे. पहिली आकृती नीट निरीक्षण करा, दुसऱ्या आकृतीचं देखील निरीक्षण करा आणि त्याचप्रमाणे तिसऱ्या आकृतीप्रमाणे चौथी आकृती कुठली असेल हे आपल्याला आकृतीमधून शोधायचं आहे. तर याच्यामध्ये आरशातील प्रतिमा आहे, ही जर इकडे जर वळत असेल तर दुसरी आकृती या बाजूला वळत आहे. त्यामुळे लक्षात घ्या याच्यामध्ये बाकी काही बदल करण्यात आले नाही आहे. तर ही जी आकृती जर या बाजूला वळत असेल तर आपली नवीन उत्तराची आकृती या बाजूला वळली पाहिजे. तर तशी आकृती आहे. तुम्ही येथे पाहू शकता की ऑप्शन क्रमांक येथे जो सी आहे तोच येथे बरोबर आहे. फक्त आकृतीमध्ये लक्षात घ्या की ही आकृती वर्तुळा येथे चौकोनाला जुळवायला नको नको होती, बाकी सर्व ऑप्शन आहेत ते डायरेक्शनमध्ये बसत नाही. तर यानंतर पुढची आकृती लक्षात घ्या. सर्वप्रथम त्रिकोण, त्याच्यानंतर चौकोन आणि त्याच्यानंतर हा जो कोन आहे एक दोन तीन चार आणि पाच पंचकोन देण्यात आलेला आहे. साधा सोपा याच्यामध्ये तर्क आहे. हा त्रिकोण, त्याच्यानंतर हा चौकोन, त्याच्यानंतर हा पंचकोन. तर याच्यानंतर पाहू शकता की पर्यायामध्ये हा एक षटकोन आहे, तर हा लक्षात घ्या सहा कोणी आहे, त्याचबरोबर येथे चार येईल, येथे पाच येईल आणि येथे तीन येईल. तर याचं अचूक उत्तर असणार आहे षटकोन. लक्षात घ्या त्रिकोण, चौकोन, पंचकोन आणि त्याच्यानंतर षटकोन हे ऑप्शन ऑप्शन क्रमांक ए बरोबर आहे. याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची बाब पाहू शकता की पुढे आकृती कशी देण्यात आलेली आहे. पहिलं वर्तुळ आहे, वर्तुळात त्रिकोण आहे आणि त्याच्यानंतर त्रिकोणामध्ये वर्तुळ आहे. याचप्रमाणे लक्षात घ्या चौकोनामध्ये त्रिकोण आहे, मग त्याच्यानंतर पुढची आकृती कशी असणार आहे, साधी सोपी. तर पहिला तारतम्य वर्तुळात लक्षात घ्या की त्रिकोण होता, मग त्रिकोणात वर्तुळ आलं. तर आता त्रिकोणामध्ये लक्षात घ्या की त्रिकोणामध्ये अंदाजे लक्षात घ्या की त्रिकोणामध्ये आता बाहेरची आकृती जाणार आहे. तर आपली अशी आकृती तयार होईल. त्याच्यामध्ये पर्याय क्रमांक अ बरोबर आहे, बाकीचे पर्याय जे आहेत ते चुकलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला तारतम्य लावता येणार आहे. तर याच्यामध्ये लक्षात घ्या की अ ब क ड यामध्ये आकृतीचे काही पर्याय विकल्प दिलेले आहेत, त्यापैकी एका आकृतीचे खाली दिलेली मोठी आकृती पूर्ण करता येणार आहे आणि पर्यायी आकृती कोणती, एक आकृती तुम्हाला दिली जाणार आहे. तर याचा जो चौथा भाग आहे तो यापैकी कोणता बसतोय ते आपल्याला अचूक ओळखायचं आहे. हा जर भाग आहे जसाच्या तसा लावला तर हा भाग मॅच होणार नाही आहे. हा भाग आहे जर जसाच्या तसा लावला तर आपल्याला पाहायला मिळेल की हा जो कंप्लीट केला तर तो भाग आहे तो तुम्हाला जसाच्या तसा पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हा जो ऑप्शन आहे ए, तर या ठिकाणी आकृती प्रॉपर बसत आहे. तर हा ऑप्शन करेक्ट आहे. ही हाताने काढलेल्या रेषा आहेत, त्यामुळे हे मॅच होणार नाही. याचप्रमाणे लक्षात घ्या, खालील पर्यायातील काही संबंधित शब्द दिले आहेत, त्यापैकी कोणत्या पर्यायामधील शब्द समाजशास्त्र, मानसशास्त्र, सामाजिक शास्त्र, तर याच्यामध्ये समाजशास्त्र, मानसशास्त्र आणि सामाजिक शास्त्र यामध्ये संबंध दाखवतात. विद्यार्थी, महाविद्यालय, संस्था, टेबल, फर्निचर, सुतार, त्यानंतर विद्यार्थी पुस्तक, लक्षात घ्या शिक्षक आणि टेबल, खुर्ची आणि फर्निचर. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच समाजशास्त्र, मानसशास्त्र व सामाजिक शास्त्र, तर हा संबंध एकच आहे. समाजशास्त्र, मानसशास्त्र हे सगळं सामाजिक शास्त्रामध्ये एक येतं. त्यामुळे लक्षात घ्या, विद्यार्थी महाविद्यालय मिळून संस्था तयार होत नाही आहे, टेबल फर्निचर मिळून सुतार या घटकामध्ये येत नाही आहे, शिक्षकामध्ये विद्यार्थी पुस्तक येत नाही आहे, पण फर्निचरमध्ये टेबल आणि खुर्ची येत आहे. त्याचप्रमाणे ऑप्शन क्रमांक डी हे बरोबर आहे. याच्याप्रमाणे लक्षात घ्या, अ ब क ड याप्रमाणे काही पर्याय दिलेले आहेत. आकृती देण्यात आलेली आहे, जी मोठी आकृती देण्यात आलेली आहे त्या आकृतीला तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. तर याचा अचूक पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. आकृतीचं व्यवस्थित निरीक्षण करा. तर याच्यामध्ये जो चौकोन आहे तो तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. आपण कंप्लीट करूया की याच्यामध्ये लक्षात घ्या की हा जो चौकोन आहे तो अशा प्रकारे येणार आहे. मग अशा प्रकारे कंप्लीट करणारा जो सर्कल आहे तो तुम्हाला ओळखायचा आहे. तर माझ्या मते ऑप्शन क्रमांक क, तर ह्या डायरेक्ट रेषा नाही आहेत, लक्षात घ्या डायरेक्ट रेषा देऊन इथे सर्कल कंप्लीट करण्यात आलेलं नाही आहे, हे सुद्धा चुकीचं आहे. येथे डायरेक्ट सुरू करण्यात आलेले आहेत, त्यामुळे हे सुद्धा चुकीचं आहे. त्यामुळे जो ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक क बरोबर आहे. तर अशा प्रकारे तर अशा प्रकारे आकृती आणि त्यांचा संबंध कसा असतो या संदर्भात आपण सराव केला. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. B Ed C E T संदर्भात खात्रीशीर माहितीसाठी आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.